नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कापूस घन लागवडीमध्ये अतिशय बेसिक चुका ज्या शेतकरी वारंवार करत आहेत त्या या ठिकाणी बघू शकता. समोरच्या व्हिडिओमध्ये या शेतकऱ्यानं या ठिकाणी तीन बाय एकवर घन लागवड केलेली आहे, म्हणजे तीन बाय एक अंतर ठेवून एकरी झाडाची संख्या वाढवलेली आहे. परंतु चूक अशी आहे की शेजाऱ्यानं पहिली जी फवारणी ती लवकर केल्यानंतर म्हणजे पंचवीसव्या दिवशी शेजाऱ्याची फवारणी झाली, तर या शेतकऱ्यांनी सत्तावीसव्या दिवशी आपल्या बी प्लॉटला त्या ठिकाणी फवारणी केली दोन दिवसानंतर. त्याचबरोबर याच्यामध्ये इमिडाक्लोपिड हे कंटेन असलेलं या ठिकाणी कीटकनाशक वापरलं. तर शेतकरी मित्रांनो, इतक्या लवकर आवश्यकता असेल फार या ठिकाणी आपण तर फवारणी करू शकतो, परंतु आता ही फवारणी केल्यानंतर परत बारा दिवसांनी यांनी फवारणी केलेली, म्हणजे एकोणचाळीसव्या दिवशी यांनी उलालाची फवारणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक टॉनिक देखील घेतलेला आहे. आता तीन बाय एकच्या अवस्थेमध्ये जर तुम्ही टॉनिकचा वापर करणार असाल तर अशी परिस्थिती होणारच आहे. हा जो कापसाचा प्लॉट समोर बघत आहात हा चोपन्न दिवसाचा आहे आणि यांनी पाच दिवसापूर्वी याला तिसरी देखील फवारणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील टॉनिकचा वापर केलेला आहे. आता शेतकऱ्याशी चर्चा केल्यानंतर, माहिती घेतल्यानंतर आता त्यांचा प्रश्न आहे की आता मी पी जी आरचा वापर या ठिकाणी करू का? तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जर आपण घनलागवडीमध्ये जर टॉनिकचा वारंवार वापर करत असू तर निश्चितच आपलं त्या ठिकाणी शेती विकायची वेळ आपल्यावर लवकरच येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, टॉनिकचा घनलागवडीमध्ये बिलकुल वापर करू नका. अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये साठ पासष्ट दिवसाचा कापूस झालेला आहे, याची वाढ देखील होत नाही किंवा पाऊस पावसाचं वातावरण हे वारंवार चालू आहे, सततचा पाऊस चालू आहे. अशा विपरीत परिस्थितीमध्ये दहापैकी एका शेतकऱ्याला चार वर्षातून एकदा टॉनिक वापरायची आवश्यकता पडत असते. त्यामुळं कधीही घनलागवड केली असताना आपण कापसाच्या वाढीच्या भानगडीत पडू नये. साठ पासष्ट दिवस झाल्यानंतर जर वाढ होत नसेल, योग्य ती वाढ होत नसेल तरच आपण त्या ठिकाणी विपरीत परिस्थितीमध्ये टॉनिक मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. आता या शेतकऱ्याशी चर्चा केल्यानंतर बघू शकता, दोन वेळेस टॉनिकचा वापर करून आता तिसऱ्या वेळेस वाढ रोखायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे जे सहा सहा इंच पाच पाच इंच दोन फळफांद्यामध्ये अंतर झालेलं आहे. आता याची तर काय भरपाई होणार नाही, परंतु इथून जे नुकसान झालेलं आहे ते तर या ठिकाणी झालेलंच आहे. त्यामुळं टॉनिकचा वापर बिलकुल या ठिकाणी करायचा नाही. आणि दोन फळफांद्यामध्ये कमीत कमी अंतर कसं राहील, फार पण कमी नाही पण दोन ते तीन इंच अंतर कसं राहील हे याचा या ठिकाणी आपल्याला विचार करायचा आहे. कारण की झाडाची संख्या आपली जास्त बसलेली आहे, त्यामुळं वाढ करून आपल्याला दाटी करून आपलंच नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. आता हा जो टॉनिकचा खर्च आहे तो देखील आपला वेस्ट गेलेला आहे. त्यामुळं जे कोणी तज्ज्ञ असतील, जे घन लागवडीमध्ये टॉनिकचा वापर करा म्हणून सांगत असतील, तर ते निश्चितच का एखाद्या प्रोडक्शनवाले असतील, औषधावाले असतील, मार्केटिंग करणारे असतील. त्यामुळं शेतकरी मित्रांनो कमी अंतर असताना टॉनिकचा वापर करू नये आणि विपरीत परिस्थितीमध्ये खूपच उंची कमी असेल तर त्या ठिकाणी करता येतो. अशा शेतकरी मित्रांनो बेसिक चुका आपण बिलकुल टाळल्या पाहिजे. आणि बघू शकता संपूर्ण त्या शेतकऱ्याचा प्लॉट. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, ही चूक नक्कीच टाळा.